सत्याचा आवाज, खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज, निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता. अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत जत तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची निवडणूक आढावा बैठक पार पडली. या बैठकीला जत तालुक्यातील सर्व प्रमुख पदाधिकारी, माजी जनप्रतिनिधी आणि कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या बैठकीत माजी आमदार विलासराव जगताप, माजी सभापती तम्मनगौडा रवी पाटील यांनी जत तालुक्यातील निवडणूक तयारीबाबत सविस्तर चर्चा केली. यावेळी तालुक्यातील विविध ग्रामपंचायत, पंचायत समिती तसेच जिल्हा परिषद निवडणुकांसाठी पक्षाची संघटनात्मक बांधणी आणि रणनीती ठरवण्यात आली. बैठकीदरम्यान उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की जनतेच्या प्रश्नांवर आणि विकासाच्या मुद्द्यांवरच आपली लढाई असली पाहिजे. कार्यकर्त्यांनी मतदारांशी थेट संपर्क वाढवून राष्ट्रवादी काँग्रेसचा विचार प्रत्येक घरापर्यंत पोहोचवावा. अजितदादा पवार यांनी जत तालुक्यातील मागील निवडणुकांतील निकालांचा आढावा घेत आगामी निवडणुकीत पक्ष अधिक मजबूत करण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना सुचवल्या. बैठकीत उपस्थित पदाधिकाऱ्यांनी तालुक्यातील विविध मतदारसंघातील परिस्थिती, स्थानिक प्रश्न आणि पक्ष संघटनेची सध्याची स्थिती यावर सविस्तर चर्चा केली. बैठकीच्या शेवटी जत तालुक्यातील निवडणुकीसाठी प्रभावी प्रचार आराखडा तयार करण्याचा निर्णय घेण्यात आला. या बैठकीमुळे राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले असून आगामी निवडणुकीत पक्ष पुन्हा एकदा भक्कमपणे उभा राहील असा आत्मविश्वास नेत्यांनी व्यक्त केला. जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.